you <laughs> चमुजरा माना समुद्रा माना समुद्रा आणि आता विशाल भुवांची बाजू खूप काही बोलणार नाहीये बारीक पंधरा मिनिटांना संपवणार आहे तरी आणि बुवांना पहिल्यांदा सांगते की बुवा तुम्ही आता इथे भेटलात मला बाहेर भेटलात ना की तुम्हाला काय सांगायचं ते व्यवस्थित सांगेन बघा काय म्हणायचंय शोभेल असा नारीला नराचा जोड पाहिजे शोभेल असा नारीला नराचा जोड पाहिजे पोपट पंच नको प्रश्नाचा उगाच तोंडाची हवा घालवणारा नको मैदानी लढणारा पाहिजे हो तुमच्यासारखं ते नुसतं काही बोलायचं असं नसतं पण काय म्हणायचंय उगाच तोंडाची हवा घालवणारा नको मैदानी लढणार पाहिजे आणि कुत्र्यासारखा भुंकणार नको तर सुरात गाणार पाहिजे आपण थेटरला बऱ्या करतोय किती वेळ बारी केली पाहिजे हे भुवांना समजलं पाहिजे पण त्यांना ते समजत नाही तर बघा पहिला विषय म्हणजे बुवा विशाल भुवा तुम्ही शेवटी शक्तीच्याच पाया पडायला आलात ना आता असं का म्हणाले तर भुवांच्या बारीमध्ये चार मुली नाचत होत्या बघितलं ना सगळ्यांनी बघितलं की नाही तर बुवा तुम्ही आपण शक्तिगृह इथे करतोय थोडक्यात घेणार आहे गुवा आपण इथे शक्तीदृह करतोय आणि इथे आपलं बोलायला गेलं तर तुम्ही कान्हा तुम्ही कान्हाची बाजू घेणार मी राधेची बाजू घेणार म्हणजे या रणांगणात मी राधा तर हे श्रीकृष्ण असणार आहे आणि गुवा येऊन चार मुली नाचवत तर गुवा तुम्ही एखादी लहान पोरं नाहीतर बापे सुद्धा नाचवल्याचं तरी चालला असता पण तुम्ही मुली नाचवता ही वेळ आली नॅशनल बुवा हा आणि त्यानंतर बुवांची आणि नंतर बुवा बोलतात बुवानी चाल कोण येते आज वाजणार गण पत्ताकड्याज हिच्या वाजणार ग हा बुवा तुम्ही माझ्या पत्ताकड्या वाजवणार ना तर मी तुमच्या सुतली वगैरे कुठे लपवून ठेवलं असेल ना ते वाजवी हो नेते हा हो। आता टाईम नाही आहे म्हणून जास्त काहीच बोलणार नाही त्यानंतर बुवांनी गवळण घेतली आता बुवांनी गवळणीच्या आधी अजून एक काहीतरी गवळण घेतली अगं दे ना गं थोडं तुझं गोळं काय काय इथे बोलून गेले या बुवांची एक सवय अशी आहे की नेहमी गवळणीची काठ देतील ते भलतीच त्यानंतर गवळणीच्या आधी काहीतरी वेगळंच घेतात म्हणजे छोटंसं काहीतरी गवळण छोटीशी घेतात आणि नंतर गवळणीला सुरुवात करतात आता बुवा मला सांगा तुमच्या कोणत्या गवळणीला मी काढ देऊ बुवांची गवळण नंतर होती माझ्या डोईवर भरली घागर रे भरली घागर रे काना नको रे सुरुवात नाही झाली अजून बुवांची गवळण काय होती आता मला व्यवस्थित ऐकायला आलेली नाहीच आहे कारण बुवा इथे काय बळगून गेलेत ना खरंच काय ऐकायला व्यवस्थित येत नव्हतं तरी बुवांची गवळण काय होती मला नाही कशाची भीती ग भीती गण मधी काहीतरी बोलले आता ते काय स्पष्ट ऐकायला आलेलं नाही ते आता बुवांनाच माहिती आहे नंतर काय भारी दिसते तुझी फिगर बुवा लग्न झालंय जरा सांभाळून बारे युट्यूबर येत आहेत हा बायकोने जर भारी ऐकली ना बायको येऊन कान पिळेल पहिला कोणाला फिगर बोलतोय भुवा काय चाललंय हा असं खेळ नाही तो अवघड आहे समजू नको वेड़्या ही भूमी सपाट आहे अर प्रत्येकाची लागलेली ती एक वाट आहे आणि तो प्रश्नाचं उत्तर देते नीट लक्ष असू द्या भुवांचा प्रश्न असा होता की गण गवळण दोन केळीचा नवरा कोण विशाल भुवा जर आतमध्ये असाल तर बाहेर येऊन मी प्रश्नाचं उत्तर देते त्याकडे नीट लक्ष असू द्या बघा उत्तर असं आहे गण गवळण दोन केळीचा नवरा आहे ऋषी दुर्वासा जर उत्तर माझ्या वाचण्यातून हे तेव्हा ते सांगावं की उत्तर बरोबर होत त्यानंतर गोल्डन इंडिया फॅसिलिटी मॅनेजमेंट शशी गोळकर यांचकडून पाचशे रुपयाचं पारतोषिक आलेलं आहे नाचमांड आभारी आहे आणि युवा संघटन आडवली टाकेवाडी यावरून एक छोटस सा गीत सादर करते बघा नेट लक्षात युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गा युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गा याला तालुक्यात रत्नागिरीत गाजत आहे त्यांचं ना याच्या तालुक्यात रत्नागिरीत गाजत आहे त्यांचं ना आडवली टाकेवाडी हे दानसेगा युवा संघटना आडवली टाकेवाडी हे दानसे गाव या लहानच्या <Opening> तालुक्यात रत्नागिरी तर काय त्यांचे तालुक्यात रत्नागिरी तर संगमेश्वर याच म्हणून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे नाच मंडळावर आहे तसेच एक शेवटचं श्रद्धांजली गीत घेते जे एरोप्लेन जो क्रॅश झाला आणि त्याच्यामध्ये निष्पाप जीवांचा मृत्यू झाला त्यांच्यावरून एक श्रद्धांजली गीत घेते नाही लक्ष असू या झेप घेतली अवकाशात रिया आनंदात जीवज गीत आहे आणि नंतर माझी बारे मी सांगणार आहे जे घेतली अवकाशात होते प्रवासी आनंदात काही टाइम सेकंदात झाला विमानाचा पघात बघा त्या एअरप्लेन मध्ये जी बसली होती ती काही स्व... काही जण त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी पुढे जाणार होती तर काही जण आईला भेटायला बाबाला भेटायला भाऊला भेटायला आणि बहिणीला भेटायला जाणार होती आणि त्यांना समजलं नाही आणि काही त्यांचा तिथे मृत्यू झाला आणि तो एरोप्लेन जिथे क्रॅश झाला तर मेडिकलच हॉस्टेल होत आणि जी मुलं त्यांचा ते, काही सेकंदात मृत्यू झाला का म्हणून काय म्हणायचं नाही एक लक्षात उद्या झेप घेतली अवकाशात होते प्रवासी पुन्हा माया होता पुन्हा आजवी झाला मायचा दिवा माया होता गुन्हा माझी दुसरी बारी इथे संपली असं जाहीर करते आणि पुन्हा एकदा माझी दुसरी बारी बघण्यासाठी जे इथे सर्व जमलेले आहेत त्यांना सुद्धा दुसऱ्या वर्षात पुन्हा एकदा शाहीने मानाचा मुद्र करते आणि माझी बारी तुम्ही नीट ऐकलीत ह्यासाठी आभार मानते आणि माझी बारी इथे संपवते आणि गोवांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देते धन्यवाद